News Gavran 90 on spot. ट्रॅक्टरले मागून धडकले आहेत दोघं जण, ऑन स्पॉट गेले आहेत. कोण्या ठिकाणचे आहेत काय माहीत. अरे बापरे, भयानक अपघात झाले आहे. ऑन स्पॉट दोघं जण गेले आहेत या ठिकाणी. Breaking news Gavran 90 on spot. ट्रॅक्टरले मागून भिडले आहे. या ठिकाणचं हे सध्या दृश्य भयानक झालं आहे. टू व्हीलर होती गाडी, काहीतरी घेऊन चालले होते. थोडंसं मागवा दादा. ट्रॅक्टर उभा होता. टू व्हीलर कुठे आहे? हे टू व्हीलर आहे. MP 48 Z, MP 48 Z DO 212. गाडीचा भयानक अपघात. गाडी पूर्ण हे झाली आहे आणि ट्रॅक्टरही या ठिकाणी सध्या थांबला आहे. On spot breaking news Gavran 90. लोक सध्या जमा झाले आहेत. पोलीस प्रशासनाची सध्या गाडी या ठिकाणी आली आहे. On spot breaking news Gavran 90, Bahiram रस्ता. शेवटी बहिरम रस्त्यानं बळी घ्यायची परंपरा कायम ठेवली आहे. पोलीस प्रशासना गाड्या सध्या पोहोचल्या आहेत. सध्या जे नाव आहेत विजय कासदेकर राहणार बोपई ढाणा आणि शिवचरण धाडसे हे या ठिकाणी डेथ झाले आहेत. आणि बहुतेक हे गावातलेच सोबतचे लोक आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाची गाडी कोणता लोपई ढाणा या ठिकाणी पोलीस प्रशासनाची गाडी, ट्रॅक्टरचा हा अपघात. आणि शेवटी बहिरमच्या रस्त्यावर हा उभा झालेला ट्रॅक्टर याला मारलेली आहे धडक. पोलीस प्रशासनाची सध्या गाडी आहे. ॲम्ब्युलन्स सध्या येऊन जाणार आहे. ब्रेकिंग न्यूज सध्या डबल ऑन स्पॉट Gavran 90. आणि अपघाताची तीव्रता एवढी खतरनाक आहे की ते की क्षणातच त्या ठिकाणी त्याचा जो जीव आहे हा गेला आहे. शिरसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारं हे ठिकाण आणि या ठिकाणी झालेला हा अपघात. ट्रॅक्टरचं टायर फुटलं आणि बहुतेक त्याला मागून येऊन हे भिडले, त्याच्याच मागं असतील हे. ब्रेकिंग न्यूज Gavran 90वर.